एका मिनिटात. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या सरकारचं लक्ष औचित्याच्या मुद्द्याद्वारे वेधू इच्छितो. राज्य शासनाने महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या मुंबई महानगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय जारी केला.
तो देणार. खूप नाव आहेत, खूप नाव आहेत.
सदरहू शासन निर्णय जारी केल्यानंतर या निर्णयाची अद्यापपर्यंत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे एक वर्ष इतका कालावधी होऊनही अद्यापही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शासनाने समायोजन केले नसल्यामुळे सुमारे चौदा हजार कंत्राटी कर्मचारी समायोजनापासून वंचित राहिले आहेत. सदरहू हजारो कंत्राटी कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून अत्यल्प वेतनावर व अस्थिरतेच्या वातावरणात मुंबई शहरातील जनतेचे आरोग्यसेवा उपलब्ध करून देत असून कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळेच सार्वजनिक आरोग्य यंत्रणा सक्षम होण्यास मदत झाली आहे.
नावच नाही घेत.
परंतु राज्य शासनाने शासन निर्णय जारी करूनही अद्याप त्यांच्या सेवेत समायोजन केले नसल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे.
आहे साहेब, आपलं नाव आहे, मी देतो देतो आपल्याला, पाच मिनिटं द्या फक्त मला, देतो.
सदरहू चौदा हजार कंत्राटी कर्मचाऱ्याला राज्य शासनाने चौदा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार तातडीने समायोजन करण्याचं मी औचित्य मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. शासनाने याची नोंद घ्यावी.